राज्यातली गावं, खेडी, वाड्या वस्त्यांवर पोहोचणारी लालपरी आता काळासोबत आपली पावलं पुढं टाकतीये. सध्या डिजिटल युगात इतर सेवांसोबत स्पर्धा करत एस टीनं स्वतःची कात टाकायला सुरुवात केली आहे. एस टीच्या ताफ्यात आता इलेक्ट्रिक वाहनांचा सुद्धा समावेश करण्यात आलाय. एवढंच नाही तर आता एस टीनं टुरिझम क्षेत्रात सुद्धा पाऊल ठेवलंय. Maharashtra तील पर्यटन स्थळांचा आनंद आता कमी खर्चात घेता येणार आहे. काय आहे एस टीची पर्यटन योजना, चला जाणून घेऊयात. Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून नागरिकांकरिता खास पर्यटन योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये प्रवास, जेवण आणि निवास हे सगळं देखील माफक दरात मिळणार आहे. त्यामुळं जर तुम्ही केवळ बजेटचा विचार करून तुमचा फिरायला जाण्याचा प्लॅन रद्द करत असाल तर थांबा, कारण एस टी महामंडळाकडून अगदी कमी दरात Maharashtra त पर्यटनाची संधी मिळणार आहे. एस टी महामंडळानं खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्यांच्या सहकार्यानं Maharashtra तील प्रमुख धार्मिक स्थळांसाठी सहलींचं आयोजन केलं आहे. विशेष म्हणजे या टूर पॅकेजेसमध्ये खाजगी टूर पॅकेजेसप्रमाणे राहण्याची, जेवणाची सुद्धा सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही योजना सर्व वयोगटातील, सामाजिक गटातील नागरिकांसाठी खुली असून सर्वजण याचा फायदा घेऊ शकतात. टूरकरिता एम एस आर टी सीच्या वेबसाईटवरून तिकीट आधीच बुक करता येतात. अष्टविनायक दर्शन आणि इतर टूर पॅकेजेस तुम्ही स्वतः निवडू शकता. साध्या बसचा पर्याय उपलब्ध असून एसी बसच्या तुलनेत साध्या बसचं भाडं कमी आहे. आपण या माध्यमातून फॅमिली किंवा ग्रुप बुकिंग सुद्धा करू शकता. ऑनलाईन बुकिंगसाठी M S R T C reservation app download करा किंवा M S R T C dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. इथे तुम्हाला जायचं असेल तर तिथलं पॅकेज निवडा आणि तिकीट बुक करा. सध्या कोणती टूर उपलब्ध आहे हे आता पाहूयात. Maharashtra राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार सध्या श्रीवर्धन, दिवेआगार आणि हरिहरेश्वर ही सहल तुम्ही करू शकता. याकरिता प्रौढ व्यक्तींकरता प्रतिव्यक्ती तीनशे तेहतीस रुपये तर सहा ते बारा वर्षीय मुलांकरिता एकशे सत्तर रुपये दर आकारला जातोय. यामध्ये सर्व्हिस टॅक्स अधिक आकारला जाईल. कोणकोणत्या प्रेक्षणीय स्थळांना भेटी देता येणार हे आता पाहूया. या टूर पॅकेज अंतर्गत पळसे धबधबा, मुळशी धरण, ताम्हिणी घाट, दिवेआगार गणपती मंदिर, हरिहरेश्वर भगवान शंकर आणि भगवान काळभैरव मंदिर, श्रीवर्धन बीच ही पर्यटन स्थळं तुम्हाला पाहता येणार आहेत.
तर राज्यातील लाल परी आता फक्त प्रवासापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर पर्यटनाचा आनंद देणारी एक परवडणारी सोय बनली आहे. कमी खर्चात MAHARASHTRAतील सुंदर प्रेक्षणीय स्थळांना भेट देण्यासाठी ही संधी एस टी महामंडळ देत आहे. प्रवास, जेवण, राहण्याची सोय आणि व्यवस्था आणि विश्वासार्हता हे सगळं मिळून स्वस्तात मस्त पर्यटन ही कल्पना आता वास्तवात उतरली आहे. तुम्हालाही जर या सहलीचा अनुभव घ्यायचा असेल तर लगेच बुकिंग करा, कारण ही लालपरी आता तुम्हाला घेऊन जाणार आहे निसर्गाच्या कुशीत आणि MAHARASHTRAच्या समृद्ध वारशामध्ये. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.